शिखर शिंगणापूर एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ. शिखर शिंगणापूर हे भारताच्या महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्ह्याच्या माण दहिवडी तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण गाव आहे. सातारा आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले हे ऐतिहासिक गाव आणि धार्मिक ठिकाण अनेक भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. येथे शंभू महादेवाचे प्राचीन मंदिर असून छत्रपती शिवाजी महाराजांचे ते खाजगी मंदिर म्हणूनही ओळखले जाते. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे कुटुंब नियमितपणे या मंदिरात दर्शनासाठी येत असत. ऐतिहासिक नोंदीनुसार छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी या मंदिराला दानपत्र दिले होते आणि या दोन्ही छत्रपतींनी मंदिराची संपूर्ण काळजी घेतली होती. भौगोलिक स्थान आणि मंदिराची रचना. मुख्य लिंग शंभू महादेव असलेले हे मंदिर सातारा जिल्ह्यातील दहिवडी गावापासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शिखर शिंगणापूर येथे वसलेले आहे. फलटणच्या आग्नेयेस हे ठिकाण सदतीस किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराचा डोंगर शंभू महादेवाचा डोंगर म्हणून ओळखला जातो आणि या डोंगराच्या पायथ्याशी शिंगणापूर गाव आहे. हा डोंगर सह्याद्री पर्वतरांगेचाच एक भाग असल्याने यावर घनदाट झाडी आढळते. शंभू महादेवाचे मंदिर डोंगरावर समुद्र सपाटीपासून एक हजार पन्नास मीटर सुमारे चौतीसशे पंचेचाळीस फूट उंचीवर स्थित आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे चारशे पायऱ्या चढाव्या लागतात. यानंतर थोडे पुढे गेल्यावर खडकेश्वर मंदिर आहे. मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेल्या मोठ्या घंटा. यापैकी एक घंटा ब्रिटिशांकडून मंदिराला मिळाली आहे. मंदिराच्या गर्भगृहात दोन शिवलिंगे आहेत, ज्यांना शिव आणि पार्वतीचे प्रतीक मानले जाते. शिंगणापूर गाव. शिखर शिंगणापूर हे सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील एक निसर्गरम्य आणि शांत गाव आहे. हे गाव मुख्यत्वे शंभू महादेवाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. येथे दरवर्षी महादेवाची मोठी यात्रा भरते, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच दक्षिण भारतातून भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिराचे बांधकाम आणि स्थापत्यकला. या मंदिराचे शिखर स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिखरावर अत्यंत सुंदर आणि नाजूक नक्षीकाम केलेले आहे. मंदिराच्या आवारात अनेक दीपमाळा आहेत, जे रात्रीच्या वेळी मंदिराला एक विशेष सौंदर्य प्रदान करतात. या मंदिराच्या पश्चिमेकडे अमृतेश्वराचे एक हेमाडपंथी शैलीतील मंदिर आहे, जे या परिसराच्या प्राचीनतेची साक्ष देते. ऐतिहासिक महत्त्व. शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव हा महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचे कुलदैवत आहे. असे मानले जाते की महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव यादव कुळातील चक्रवर्ती सिंधणदेव महाराजांनी वसवले. मंदिराला मजबूत दगडी तटबंदी आहे आणि मंदिराच्या आवारात पाच मोठे नंदी स्थापित केलेले आहेत. देवगिरीच्या यादव घराण्यातील सिंघण राजा काही काळ येथे राहिला होता आणि त्यानेच या गावाची स्थापना केली असे मानले जाते. शंभू महादेव हे भोसले घराण्याचे कुलदैवत असल्याने मालोजीराजे भोसले आपल्या कुटुंबासोबत नियमितपणे येथे दर्शनासाठी येत असत. पाण्याच्या दुर्भिक्षामुळे भाविकांचे होणारे त्रास पाहून मालोजी राजांनी इ स सोळाशे साली येथे एक मोठे तळे बांधले, ज्याला पुष्करतीर्थ आणि आता शिवतीर्थ म्हणून ओळखले जाते. पूर्वीचे देऊळ पडल्यानंतर सतराशे पस्तीसमध्ये शाहू महाराजांनी सध्याचे देऊळ बांधले. वीर सरदार बाजी गोळे यांच्या देखरेखीखाली या बांधकामाला पूर्णत्व आले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. दक्षिणेतील रामस्वामी नावाच्या एका स्थापत्यतज्ज्ञाने शिखराची व मंदिराची डागडुजी करून त्यांना आकर्षक रंगकाम केले.
शिखर शिंगणापूरची यात्रा. शिखर शिंगणापूरची वार्षिक यात्रा चैत्र महिन्यातील गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत असते. या यात्रेतील मुख्य सोहळ्यांपैकी एक म्हणजे चैत्रशुद्ध अष्टमीला होणारा शंकर आणि पार्वती यांचा विवाह. या विवाहाच्या तयारीला चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात होते, जेव्हा हळद जात्यावर दळली जाते. चैत्रशुद्ध पंचमीला खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिवभक्त वऱ्हाडी म्हणून येतात आणि शंभू महादेवाला व पार्वती मातेला म्हणजे शिवलिंगाला हळद लावतात. चैत्रशुद्ध अष्टमीच्या संध्याकाळी शंभू महादेव मंदिराचा कळस बांधून तो श्री अमृतेश्वर बळी मंदिराच्या शिखराला पागोटे सुताची जाड दोरी म्हणून बांधला जातो. यासाठी लागणारे पागोटे मराठवाड्यातील शिवभक्त घेऊन येतात. लग्नासाठी सुमारे पाचशे पन्नास फूट लांब पागोटे विणले जाते, ज्याला शंभू महादेवाचा लग्नाचा आहेर मानले जाते. ज्या कुटुंबाला हे काम दिले जाते ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते. विवाहाच्या दिवशी या पागोट्याचे एक टोक महादेवाच्या कळसाला आणि दुसरे टोक अमृतेश्वराच्या देवळाच्या कळसाला बांधले जाते. रात्री बारा वाजता मंगलाष्टके आणि सनई चौघड्याच्या गजरात हर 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 महादेवच्या जयघोषात शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा संपन्न होतो. एकेकाळी चैत्रशुद्ध एकादशीला इंदूरचे राजे होळकर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी येत असत. संगमाचा पण्येने यात्रेतील सर्वात शेवटचा अभिषेक केला जातो आणि याचबरोबर शिखर शिंगणापूरच्या यात्रेची सांगता होते. प्रेक्षणीय स्थळे. शिखर शिंगणापूर आणि त्याच्या आसपास अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत, जी भाविक आणि पर्यटकांना आकर्षित करतात. एक. अमृतेश्वर बळी मंदिर हे हेमाडपंथी शैलीतील प्राचीन मंदिर मंदिराच्या पश्चिम दिशेला आहे. दोन. हत्तीची सोंड, डोंगरावर नैसर्गिकरित्या तयार झालेला हत्तीच्या सोंडेसारखा आकार. तीन. भागीरथी कुंड, मंदिराच्या परिसरात असलेले एक पवित्र कुंड. चार. जटा आपटलेले स्थान, पौराणिक कथेनुसार येथे शंकराने आपल्या जटा आपटल्या होत्या असे मानले जाते. पाच. गुप्तलिंग मंदिर, डोंगरावर असलेले एक रहस्यमय शिवलिंगाचे मंदिर. सहा. शिवतीर्थ तलाव, मालोजीराजे भोसले यांनी बांधलेले मोठे तळे, जे आता शिवतीर्थ म्हणून ओळखले जाते. सात. मुंगी घाट, डोंगराच्या बाजूला असलेला एक नैसर्गिक घाट. आठ. मोठा महादेव मुख्य मंदिर, शंभू महादेवाचे प्रमुख मंदिर. नऊ. तेल्याभुत्याची प्रथम मानाची कावड सासवड यांचा विश्रांतीचा ओटा चांदणी यात्रेदरम्यान विश्रांतीसाठी असलेले ऐतिहासिक ठिकाण. चित्रपट. शंभू माझा नवसाचा या मराठी चित्रपटातील काही भागांचे चित्रीकरण शिखर शिंगणापूरच्या पार्श्वभूमीवर झाले आहे. या चित्रपटात अलका कुबल आठले, मिलिंद गुणाजी, राजेश शृंगारपुरे आणि तेजा देवकर यांसारख्या प्रमुख कलाकारांनी भूमिका साकारल्या आहेत. शिखर शिंगणापूर, भक्ती, निसर्ग आणि इतिहासाचा संगम. शिखर शिंगणापूरचे महादेव मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारशाचे प्रतीक आहे. सुमारे एक हजार वर्षांहून अधिक जुने मानले जाणारे हे मंदिर प्राचीन स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. डोंगराच्या माथ्यावर असलेले हे स्वयंभू शिवलिंग भक्तांसाठी श्रद्धेचे केंद्र आहे. मंदिराचे बांधकाम प्राचीन दगडात केलेले असून त्यावर सुंदर कोरीव काम आढळते. मंदिराच्या शिखरामुळे याला शिखर शिंगणापूर असे नाव पडले. मंदिरात जाण्यासाठी पाच ते सहा किलोमीटरचा घाट चढावा लागतो, परंतु या प्रवासातील निसर्गरम्य दृश्य आणि भक्तिमय वातावरण थकवा जाणवू देत नाही. श्रावण मास आणि महाशिवरात्रीच्या काळात येथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून जातो. महाशिवरात्रीला विशेष पूजा, रात्रभर भजन कीर्तन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. लोकांच्या श्रद्धेनुसार येथील शिवलिंग स्वयंभू आहे. काही दंतकथांनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या गुरांच्या पायांखाली हे शिवलिंग सापडले आणि त्यानंतर येथे मंदिराची स्थापना झाली. मंदिराच्या आसपास असलेले नैसर्गिक सौंदर्य, डोंगररांगांचे विहंगम दृश्य पर्यटकांनाही आकर्षित करते. शिखर शिंगणापूरला कसे जावे? शिखर शिंगणापूरसाठी सातारा हे सर्वात जवळचे शहर आहे. साताऱ्याहून शिंगणापूरकडे बस किंवा खासगी वाहनाने सहज पोहोचता येते. सातारा ते शिंगणापूरचे अंतर सुमारे सत्तर किलोमीटर आहे. डोंगर चढण्यासाठी चांगली पायवाट असून काही ठिकाणी सिमेंटच्या पायऱ्याही बांधलेल्या आहेत. शिखर शिंगणापूरचे महादेव मंदिर भक्ती, निसर्ग सौंदर्य आणि ऐतिहासिक वारसा यांचा एक अद्भुत संगम आहे. शांत, पवित्र आणि उंच डोंगरमाथ्यावर वसलेले हे धार्मिक स्थान एकदा तरी अनुभवावे असे आहे. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.